नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेलं आहे मकर संक्रांती, वार आहे मंगळवार. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जर राशीनुसार काही दान केले तर त्याचं खूप फायदा तुम्हाला होईल. कारण राशीनुसार जर आपण काही वस्तू दान केल्या तर आपल्याला त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. तर चौदा जानेवारीला मकर संक्रांती आहे आणि या दिवशी बरेच लोक दानधर्म देखील करत असतात आणि दानाला खूप महत्त्व आहे. शुभ दिवशी आपण दान करायला हवं आणि दानामुळे आपल्या पुण्यामध्ये भर पडते आणि पितृदोष देखील नाहीसा होतो आणि आपण जे काही करतो तर त्याचा त्वरित फळ आपल्याला मिळते आणि राशीनुसार तुम्ही दान केले तर त्याचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. तर आपले भाग्य उजळविण्यासाठी मकर संक्रांतीला आपल्याला राशीनुसार आपण कोणते दान करावे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या दिवशी जे लोक दान करतात सूर्यदेव त्यांना प्रत्येक जन्मामध्ये त्यांना अधिक पटीने देत असतो, म्हणून बरेच जण मकर संक्रांतीला दान करत असतात. अन्नदान तुम्ही करू शकता, वस्त्रदान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे दान करता येईल ते मनापासून अगदी गरजूंना दान करायचं आहे. सत्पात्री दान करायचं आहे, ज्याला गरज आहे, ज्याला खरंच गरज आहे तर त्याला दान करायचं आहे. दान करायचं म्हणून दान करायचं नाही, तर ज्याला अत्यंत गरज आहे त्या वस्तूची तर त्या व्यक्तीलाच दान करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्यामुळेच या दिवसाला मकर संक्रांती म्हटले जाते. या दिवशी आपले भाग्य उजळवण्यासाठी राशीच्या राशीनुसार काही उपाय करायचे आहेत. तर उत्तरायणा उत्तरायणात राशीनुसार दान केल्यास आपल्यावर सूर्यदेव प्रसन्न होतात आणि कसलीच अडचण आपल्याला येत नाही. दुःख संकट हे आपले कमी होतात. माणसाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे येतच असतात, पण अगदी दुःखांनी भरलेलं आयुष्य जर असेल तर आपल्याला कसलीच इच्छा होत नाही. त्यामुळे काही उपाय केले तर आपले दुःख कमी होतात आणि आले तरी ते दूर जातात. तर पहिली रास आहे मेष. तर मेष राशीच्या मेष राशीचा स्वामी मंगळ आहे आणि त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी इच्छापूर्तीसाठी दि तीळ दान करावे आणि गरिबांना तीळ व इतर इतरही तुम्ही दान करू शकता. अन्न, वस्त्र तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. त्यानंतर वृषभ राशीच्या लोकांचा स्वामी आहे शुक्र आणि या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकराचे कपडे आणि तीळ दान करावे. थंडीचे दिवस आहे तर तुम्ही स्वेटर किंवा ब्लँकेट तुम्ही हे दान करू शकता. त्यानंतर मिथुन रास. तर मिथुन राशीचा स्वामी बुध आहे आणि रा या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवे कपडे आणि तीळ व हिरव्या काही पण वस्तू तुम्ही दान करू शकता.
त्यानंतर कर्क रास, तर कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या राशीच्या लोकांनी साबुदाणा आणि लोकरीच्या वस्तू दान करायच्या आहेत. त्यानंतर सिंह रास, तर या राशीचा स्वामी आहे सूर्य आणि मकर संक्रांतीच्या दिवशी या लोकांनी गहू आणि लाल कपडे, लाल कापड, सोने आणि तांबे, चंदन दान करावे. त्यानंतरची रास आहे कन्या, तर कन्या राशीचा स्वामी बुध आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी ग्रहानुसार तेल, उडीद डाळ आणि पांढरे तीळ तर हे दान करावे. त्यानंतरची रास आहे तूळ, तर तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र आणि या राशीच्या लोकांनी तेल, वस्त्र, तांदूळ दान करावे. त्यानंतरची रास आहे धनु, धनु राशीचा स्वामी आहे गुरु आणि या लोक राशीच्या लोकांनी तीळ, हरभऱ्याची डाळ या वस्तूंचे दान करावे. त्यानंतरची रास आहे मकर, तर मकर राशीचा स्वामी आहे शनी. मकर संक्रांतीच्या दिवशी या लोकांनी तीळ, तेल यासोबतच काळे वस्त्र दान करावे. त्यानंतरची रास आहे कुंभ, तर कुंभ राशीचा स्वामी आहे शनी. तर या राशीच्या लोकांनी तीळ आणि यासोबतच अन्नदा अन्नदान देखील करावे. त्यानंतरची रास आहे मीन रास, तर मीन राशीचा स्वामी आहे गुरु आणि या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला मध, केशर, हळद, पिवळे वस्त्र दान करावे. तर या वस्तू राशीनुसार आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायचे आहे आणि त्या व्यतिरिक्तही तुम्ही दान करू शकता. अन्नदान, वस्त्रदान, तुम्हाला ज्या वस्तू दान करता येतील त्या तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान करू शकता. तर दानाला अत्यंत महत्त्व आहे आणि अशा काही शुभ तिथींना जर आपण दान केले तर अत्यंत लाभदायक ठरतात आणि त्यामुळे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही थोडं का होईना दान करा. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य सर्वांनी तीळ आपल्याला दान करायचे आहे, पांढरे तीळ दान करायचे आहे. पांढरे तीळ दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर हे दान केल्यामुळे आपल्या अनेक अडचणी, समस्या या नष्ट होतात आणि त्यासोबतच आपल्याला जर पितृदोष असेल तर तो देखील कमी होण्यास मदत होती होते. तर अवश्य मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार या वस्तू दान करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.